तर मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, शेवटची लोकल. रात्री 12:30ची शेवटची ठाणे लोकल पकडण्यासाठी मुसळधार पावसातून भिजत भिजत कसाबसा खोपोली स्टेशनला पोहोचलो. गाडी निघालीच होती, पण सवयीनं धावत जाऊन लोकल पकडली. आत 5-6 प्रवासी होते, नाही 5च होते, मी 6वा होतो. तर ती मस्त विंडो सीटवर बसलो. त्याचं काय आहे, दिवस असो वा रात्र, हिवाळा असो नाहीतर पावसाळा, आपल्याला विंडो सीटच लागते. पावसाचा जोरही कमी झाला होता. खोपोलीचा थंडगार वारा झोंबत होता. साला अशा वेळी उठेसाठी जवळ कुणीतरी लागतं. ए कुणी म्हणजे कुणीही नाही ना? आपण त्यातले नाही. आपण अनैसर्गिक असं काहीच करत नाही. कुणीतरी म्हणजे गोरी गोरी, सडपातळ, लांब काळ्याभोर केसांची, जिच्या लांबसडक केसात स्वतःचं आयुष्य गुंतवून टाकावं, तिच्या नाजूक देहात स्वतःला ववाळून टाकावं. पण सालं ह्या बाबतीत आपलं नशीबच फुटकं. तशा आयुष्यात 3 जणी येऊन गेल्या, पण त्यांच्यात ती बात नव्हती. त्यांचं काय आहे, आपल्या चॉईसचा ज्या हिरकणी आल्या त्यांनी आपल्या पहिल्याच भेटीत भाऊ मानला ना. म्हणूनच तर म्हणलो, साला ह्या बाबतीत आपलं नशीबच फुटकं. मी डब्यात आजूबाजूला नजर टाकली तर माझ्या समोरच्या सीटवर एक माणूस बसला होता. बसल्या बसल्याच तो झोपला होता. बाजूच्या सीटवर समोरासमोर दोघं बसले होते. त्यातला एक मोबाईल चाळत होता, तर दुसरा टेन्शनमध्ये विचार करत होता. मला त्याला पाहून हसूच आलं. साला आधीच ओव्हरटाईम करून थकलोय, त्यात घरी जाऊन सुंदर बायकोच्या अतृप्त भुकेल्या शारीरिक गरजा भागवा. नक्कीच तो हाच विचार करत होता. त्याचं काय आहे, त्याचा चेहरा चांगला वाचता येतो. पावसाचा जोर वाढला तसं सगळे खिडकी बंद करू लागले. मगापासून पुढच्या सीटवर पाठमोरी बसलेली ती होती, गोरी गोरी, सडपातळ, लांब केसांची, नाजूक हिरकणी. खिडकी बंद करायला उठली तेव्हा ती दिसली. तिचे माझ्याकडे पाहून स्माईल केलं. ते का केलं हे तिलाही कळलं नाही, म्हणून ती गोंधळून पटकन खाली बसली. दरवाजात उभं राहून तो सिगारेट ओढत होता. त्याच्या बाजूला एक गोणी होती, ती त्याचीच होती, पण त्याचा एकूण अवतारावरून ती त्याला जास्त शोभत होती. तो बाहेरच पाहत होता आणि अचानक त्याने माझ्यावर नजर टाकली. का कुणास ठाऊक, पण मी त्याच्या अशा अचानक पाहण्याने घाबरलो होतो, कारण त्याच्या डोळ्यात मला एक क्रूर विक्षिप्तपणा जाणवला होता. मी आपण त्यातले नाहीत ह्या आविर्भावात स्वतःलाच सावरत उगाचच मान खाली टाकून पिशवी चापसू लागलो. तेवढ्यात मोबाईलवर एक मेसेज आला. तो मेसेज वाचून भीतीने माझी गाळणच उडाली. तो महाराष्ट्र पोलिसांचा अलर्ट मेसेज होता. ती बातमी आठवड्यापूर्वीच तशी मी वाचली होती, पण कामाच्या बाबत ती सिरियल किलरची बातमी मी विसरलो होतो. आतापर्यंत 5 खून झाले होते, तेही शेवटच्या लोकलमध्ये. मेसेज होता, शेवटच्या लोकलने प्रवास करताना खबरदारी बाळगा, सावध राहा, जर कुणी संशयित दिसल्यास पोलिसांना कळवा. डब्यातले सगळे एकमेकांकडे पाहू लागले, कारण तो मेसेज सगळ्यांना आला होता. माझ्या समोरचा तर लख्ख जागा झाला. डोळे विस्फारून माझ्याकडे पाहत होता, जणू काही मी सगळ्यांच्या मनात गोंधळ सुरू होता. इकडे एकमेकांकडे सगळे पाहत होते संशयाच्या नजरेनं, पण तो मात्र दरवाजात खाली भिजत होता, बसला होता. त्याने पुन्हा माझ्याकडे एक नजर टाकली आणि विकृत स्मित हसला आणि बाहेर पाहू लागला. डोलवली स्टेशन आलं. माझ्या बाजूला बसलेल्या सीटवरचा एक घाईघाईत उतरला. माझ्याही मनात आलं होतं की या स्टेशनवर उतरू का, पण नको, जर तो उतरला तो सिरियल किलर असेल तर. गाडी सुरू झाली. आता आम्ही 5 जण होतो. तो दरवाजात तंबाखू मळत बसला होता. मध्ये मध्ये माझ्याकडे पाहत होता. बाजूच्या सीटवरचा मोबाईलवर कॉल करत होता, पण कॉल कसा लागणार, नेटवर्कच नव्हतं. तेवढ्यात एक स्टेशन आलं आणि तो पटकन उतरला. गाडी सुरू झाली आणि आम्ही त्या डब्यात चौघं. माझ्या समोरचा डोळे सताड उघडे ठेवून एकदम ताड बसला होता. खरं तर आता मला त्याचीच भीती वाटत होती. कर्जत स्टेशन आलं तसं तो ताडकन उठून पळत सुटला. मलाही वाटलं उतरू इथे, नको, जर तो पण उतरला आणि माझा पाठलाग करून मला आणि तो उतरलाच नाही तर. ती एकटीच होती. आता आम्ही तिघेच होतो, तो, ती आणि मी. तो तिथेच बसला होता. तो आता आम्हा दोघांकडे मध्ये मध्ये पाहत होता. मी खूप घाबरलो होतो आणि तीही. आणि तो तसाच भिजत तिथे बसला होता. तिने माझ्याकडे वळून पाहिले आणि तिच्या चेहऱ्यावरचा भीती स्पष्ट दिसत होती. कदाचित तिला माझा आधार हवा होता.
मलाही वाटलं तिच्या बाजूला जाऊन बसावं आणि तिला धीर द्यावा, पण त्याचं काय आहे, हिरकणी बघितली की आपली बोलतीच बंद होते. साला मेंदूच चालत नाही. तो गोणी चोळत होता आणि अचानक आमच्या कटाक्ष टाकून उठून उभा राहिला. तशी ती पण माझ्या समोरच्या सीटवर येऊन बसली. कदाचित मी तिला सभ्य वाटलो असेल. असो, मी सभ्यच आहे. माझं नावही सभ्यपणाला शोभतं. कौशिक ह्या नावातच सभ्य आणि सुसंस्कृतपणा ठासून भरला. तर मी किती सभ्य आणि सुसंस्कृत आहे हे तिला सांगायची वेळ नव्हती. तो गोणी घासत आमच्याजवळ येऊन लागला. त्याच्या गोणीतला लोखंडी रॉडचा कानठळ्या करणारा आवाज डब्यातील शांतता चिरत होती. ती घामाने पूर्ण भिजली होती आणि श्वास जोराजोरात चालू होते. तिच्या छातीतली धडधड जाणवत होती आणि स्पष्ट दिसतही होती. हा काय विहंग दृश्य होतं ते. तो माझ्यासमोरच बसला होता. त्याच्या हातात एक गोणी होती. ती माझ्या बाजूला घाबरून बसली होती. खरंच ती सुसंस्कृत आणि सभ्य होती. थर्ड क्लास असती तर मला बिलगली असती. माझे पाय जागच्या जागी थिजले होते. कोणीच काही बोलत नव्हतं आणि तो बोलला, एकूणच त्याच्या विकृत व्यक्तिमत्वाला न शोभणाऱ्या भेदरट बालिश आवाजात, भाईसाब माचिस है क्या? मी काहीच बोललो नाही. बदलापूर स्टेशन आलं आणि तो गाणं गुणगुणत उतरला. आयला खरंच कधी कधी दिसतं तसं नसतं. गाडी सुरू झाली. आता आम्ही दोघंच होतो, ती, मी आणि शांतता. होय, प्रचंड शांतता पसरली होती आणि आम्ही दोघंच त्या घडलेल्या प्रसंगामध्ये मोठ्या मोठ्याने हसू लागलो. वाटलं आता हिच्याशी बोलावं. हाय, मी कौशिक, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि डोंबिवलीसारख्या सुसंस्कृत शहरात माझा 2 BHK flat आहे. पण नको, कारण आतापर्यंत जेवढे खून झाले होते ते फर्स्ट क्लासमध्येच आणि सिरियल किलर स्त्री किंवा पुरुष हेही कोणाला माहीत नव्हतं. मुली सिरियल किलर नसू शकतात? प्रश्नचिन्ह. कारण धोका हा नेहमीच सभ्य आणि सुंदर असतो आणि कधी कधी दिसतं तसं नसतं. कदाचित तीही हा विचार. नाही, मी तसा नाही हो. अहो, मी तर खूप सभ्य आहे. मी माझ्या पिशवीत हात टाकला आणि माझ्या हाताला सुरा लागला. तसा मी तो अलगद बाहेर काढून तिच्या मानेवरून सरकन फिरवला.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आशा आहे की तुम्हाला शेवटची लोकल ही भयकथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.